पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत फुलेनगर राहुलवाडी येथे सागर विठ्ठल जाधव यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील फरार आरोपी पंचवटी गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राहुलवाडी फुलेनगर येथे सागर जाधव यांच्यावर हल्ला झाला. सदर हल्ल्यातील तेरा आरोपींना अटक करण्यात आली. मात्र सदर गुन्ह्यातील नऊ आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. याच गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई नितीन पवार यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक सुनील वीर यास मखमलाबाद येथून ताब्यात घेतलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, सतीश शिरसाट, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, पोलीस नाईक लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी पोलीस अंमलदार बहिकर, पोलीस शिपाई वायकडे, चितळकर, पवार, देशमुख, अमित शिंदे, महिला पोलीस शिंदे आदींनी ही कारवाई पार पडलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.